त्याच्यामध्ये आमचे अ, अ, दोन एक नेते आणि एक कार्यकर्ते या ठिकाणी शहीद झाले. त्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी परभणीवरून अ, आंबेडकरी जनतेच्या वतीने एक लाँग मार्च मुंबईकडे रवाना झाला आहे. त्या लाँग मार्चवरती बरेचसे अ, प्रकरणं, काही लोकांना विकनेसमुळं चक्कर आली. आशिष भैया वाकोडे यांना आज बातमी कळाली की त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. असे प्रकार या या अ, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. संविधान प्रेमी लोकांवरती हल्ले हे वारंवार या ठिकाणी होते आणि ज्यांनी संविधानाची विटंबना केली ते ए सीच्या बंगल्यामध्ये राहत आहेत. या पर महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनानं या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना त्यांचं पाठराखण करण्याचं काम या ठिकाणी होते का काय, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. आणि आज परभणीमध्ये, ज्या परभणी अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर या देशात गाजली काल संविधानाच्या प्रकरणामध्ये, आणि आज त्याच परभणीमध्ये परत एक भीमसैनिकाचा मर्डर झालेला आहे. आणि या मर्डरमध्ये कोण कोण आरोपी आहेत, या आरोपीचं कठोर शासन झालं पाहिजे अशी वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्या अ, नानलपेठ या पोलीस निरीक्षक साहेबासंग आमची या ठिकाणी चर्चा झाली. त्यांच्यासंग चर्चा करताना काही प्रश्न त्यांना आम्ही विचारले, त्यांनी काही सांगितलं, त्याच्यामध्ये काही सी सी टी व्ही बंद आहेत असं त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनंती राहील, ज्या ज्या दुकानावरती सी सी टी व्ही आहेत आणि ते मालक सांगत असतील हे सी सी टी व्ही बंद आहेत, तर त्या मालकावर देखील तीनशे दोन प्रमाणे त्याला देखील सहा आरोपी या ठिकाणी केलं पाहिजे. कारण याचं असं आहे की ज्या बऱ्याच ठिकाणी खुनाचे प्रकार घडले जात आहेत, मातंग समाजाच्या एका तरुणावरती देखील मर्डरचा प्रकार या परभणीमध्ये अ, मामू कॉफी सेंटर या ठिकाणी झाला. त्या ठिकाणच्या देखील परिसरामधले सी सी टी व्ही footage ज्यावेळेस मर्डर होत होता त्यावेळेस बंद करण्यात आले. आणि असे प्रकरण या परभणीमध्ये बरेचसे घडत आहेत. या घटनेचा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा बाळगतो की त्यांनी योग्य ती न्याय देतील. तीनशे दोन खाली जे जे आरोपी आहेत आणि याच्यामध्ये जे जे या मर्डरशी संलग्नित आहेत, ज्यांनी याचा कट रचला, या प्रत्येक आरोपीला या ठिकाणी तीनशे दोन खाली घेतला पाहिजे आणि त्या आमच्या भीमसैनिकाला या ठिकाणी पोलीस प्रशासन न्याय देईल ही अपेक्षा आहे. अन्यथा येत्या तीस तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणीमध्ये विराट मोर्चा आहे. त्या मोर्चामध्ये या विषयाला घेऊन आम्ही प्रशासनाला काही या ठिकाणी प्रश्न केल्याशिवाय शांत राहणार नाही. स्थळावरचे जे जे कॅमेरे ज्या ज्या व्यक्तींना वैयक्तिक असतील, शासकीय असतील, जर ते कॅमेरे बंद आहेत असा सांगण्याचा प्रकार या ठिकाणी केला तर त्या आरोपीला, त्या C C T V footage असणाऱ्या मालकाला देखील या प्रकरणामध्ये तीनशे दोन खाली घेतलं पाहिजे अशी मागणी या चॅनलच्या माध्यमातून करतो. पोलीस प्रशासन अकार्यक्षम आहे, या ठिकाणचा एस पी अकार्यक्षम आहे.
दलितांचे, बौद्धांचे किती मुर्दे या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पाहायचे आहेत? मी या ठिकाणी वारंवार प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जात असताना पोलीस प्रशासनाला सांगतोय, आमची वंचित बहुजन आघाडीकडून चेतावणी आहे, परभणी जिल्हा शांत ठेवायचा असेल, इवन महाराष्ट्र शांत ठेवायचा असेल तर पोलीस प्रशासनानं ॲक्शन मोडवर आलं पाहिजे. आमच्या समाजातील तरुणाची या ठिकाणी निर्घृण हत्या होत आहे. हत्या करणारे कोण आहेत? हत्या करणारे पोलीस प्रशासन सांगतात ते देखील आरोपी आहेत. त्याच्यातला जो मारणारा आहे, पोलीस कोठडीमध्ये त्याला असताना त्याला काही दिवसासाठी बेल मिळाली आणि ते बाहेर येऊन परत एक खून करतो. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा हात आहे का, असा आरोप आमच्या या ठिकाणी आहे. माझी या चॅनलच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती आहे, सर्व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतोय, या ज्या व्यक्तीचा खून या ठिकाणी झालेला आहे यामध्ये जर कोणत्या आमदार खासदाराचा जर तुम्हाला फोन आला तर तुम्ही तुमच्या त्यांच्या फोनला बळी न पडता या ज्या व्यक्तीचा खून झाला त्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं काम केलं पाहिजे. अन्यथा येत्या तीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचा विराट मोर्चा या परभणी जिल्ह्यामध्ये आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी येण्यास तयार आहेत. परभणी जिल्हा शांत ठेव.